अंबाजोगाईच्या वैद्यकीय क्षेत्रातील आगळं वेगळं नाव म्हणजे डॉक्टर प्रल्हाद गुरव होय. डॉक्टर प्रल्हाद गुरव व त्यांच्या अर्धांगिनी डॉक्टर सौ रेखाताई प्रल्हाद गुरव यांनी अंबाजोगाईकरांना सातत्यानं नवं काही, ते पण आगळं वेगळं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुरुवातीला स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून त्यांनी ओळख प्राप्त केल्यानंतर प्रत्येक जोडप्याला त्यांच्या हक्काचं बाळ मिळालं पाहिजे म्हणून अंबाजोगाई टेस्ट ट्यूब बेबी सेंटरची सुरुवात केली. या माध्यमातून असंख्य जोडप्यांना आई वडील होण्याची किमया गुरव दाम्पत्यानं घडवून आणली. एवढ्यावरच न थांबता आता योगेश्वरी मॅटर्निटी होम हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रूपांतरित झालं आहे. आता पुढचं पाऊल टाकत ओव्हानेस्ट सरोगसी सेंटर, गर्भांकुर गॅमेट बँक व फेमिलिफ्ट कॉस्मेटिक गायनॉकॉलॉजी सेंटरचा शुभारंभ रविवार दिनांक 11 मे रोजी मुंबई येथील कूपर हॉस्पिटलचे सेवानिवृत्त अधिष्ठाता डॉक्टर गणेश आ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजसेवक व ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार पृथ्वीराज साठे, माजी आमदार संजय भाऊ दौंड, अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, तसंच अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते राजेसाहेब देशमुख, माजी मंत्री बालासाहेब दोडतले, माजी उपनगराध्यक्ष बबन भैया लोमटे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शालिनीताई कराड, ॲडव्होकेट माधव जाधव, अरुण काळे, डॉक्टर राजेश इंगोले, रमाकांत बापू मुंडे, IMA अंबाजोगाईचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे, डॉक्टर नरेंद्र काळे, डॉक्टर सुलभाताई पाटील, नगरसेवक संजय गंभीरे, पत्रकार प्रशांत बर्दापूरकर, दत्तात्रय आंबेकर, उद्योजक उदयसिंह दिक्खर, अजित गरड, डॉक्टर सिद्धेश्वर बिराजदार, लातूर मनपा आयुक्त देविदास जाधव, डॉक्टर गणेश तोंडगे, डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, डॉक्टर सुनील जाधव यांच्यासह हरिभक्त परायण केशव महाराज गीते सासुरेकर, हरिभक्त परायण श्रीराम महाराज विडेकर, हरिभक्त परायण विष्णू महाराज सासुरेकर, हरिभक्त परायण तुकाराम महाराज आंधळे, हरिभक्त परायण अण्णा महाराज उगले आदी संत महंत या ठिकाणी उपस्थित होते. तर व्यासपीठावर डॉक्टर प्रल्हाद गुरव यांचे वडील दत्तात्रय गुरव, डॉक्टर सौ रेखाताई प्रल्हाद गुरव यांच्या आई सौ आशाताई सखाराम नजन व वडील सखाराम माधव नजर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते योगेश्वरी मॅटर्निटी होम सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व अंबाजोगाई टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या ओवाझीत IVFचा विस्तार व नूतनीकरण आणि ओव्हानेस्ट सरोगसी सेंटर, गर्भांकुर गॅमेट बँक आणि फेमलिफ्ट कॉस्मेटिक गायनॉकॉलॉजी सेंटरचा शुभारंभ फीत कापून करण्यात आला. फीत कापल्यानंतर डॉक्टर प्रल्हाद गुरव व डॉक्टर सौ रेखाताई प्रल्हाद गुरव यांनी मान्यवरांना उपलब्ध सेवेची व अत्याधुनिक उपकरणांची विस्तृत अशी माहिती दिली. मान्यवरांचं स्वागत डॉक्टर प्रल्हाद गुरव, डॉक्टर सौ रेखाताई गुरव, अजय दत्तात्रय गुरव, पवन गोपाळ गुरव, अमोल बन्सी गुरव यांनी केलं. शाल, श्रीफळ, बुके आणि स्मृतिचिन्ह असं या सत्काराचं स्वरूप होतं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर प्रल्हाद गुरव यांनी केलं. यावेळी बोलताना त्यांनी वेगवेगळ्या विषयांना हात घालून आपला जीवन प्रवास उलगडला. तर अनेकांच्या पदरात बाळ टाकण्याचं पुण्य मला लाभलं. ज्या परिस्थितीतून आपण आलो आहोत त्याची जाण ठेवून प्रत्येकाला सहकार्य करण्याची आपली तयारी असते. वैद्यकीय क्षेत्रातील आमूलाग्र बदलाचा लाभ प्रत्येक घटकाला झाला पाहिजे ही आपली भावना असल्याचं डॉक्टर प्रल्हाद गुरव यांनी सांगितलं.
ऑपरेशन होत होते, पण काही गोष्टी होत नव्हत्या अंबेजोगाई शहरामध्ये, कारण त्या थोड्याशा सायंटिफिकली बी चिकित्सा असतात आणि महागाडी असतात. पण आपण महाग आहे म्हणून गप्प बसलो नाही, तर लोन घेऊन कर्ज काढून का होईना, कर्जही मिळत नव्हतं, तर काही सहकारी मित्र माझे बजरंग गवळी सर यांच्या नावाने कर्ज घेऊन का होईना प्लॉट घेतला. आनंद जाधवसारखे मला मित्र लागले, त्यांनी मला प्लॉट खूप कमी किमतीमध्ये दिला आणि प्लॉटची रजिस्ट्री झाल्यापासून जवळजवळ 6 महिन्यांनी पैसे दिले मी त्यांना थोडे थोडे. तर हे सगळं असताना आपण या ठिकाणी अद्ययावत अशी सुविधा निर्माण केली. त्यामध्ये इपॉक्स कोटेड होतं, लॅमिनार एअरफ्लो असलेलं AHU unit, अशी डिफिब्रिलेटर, व्हेंटिलेटर, असे अद्ययावत असं ऑपरेशन थिएटर अंबेजोगाईच्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये पहिलं ऑपरेशन थिएटर आपण स्थापन केलं होतं. त्याही नंतर पुढे हे सगळं चालत असताना माझा इंटरेस्ट होता इन्फर्टिलिटीमध्ये आणि एंडोस्कोपीमध्ये जास्त इंटरेस्ट होता. यामध्येही मी काय केलं की आता अंबेजोगाई ठिकाणी IVF level 2चं टाकणं म्हणजे खूप अवघड होतं. माझ्या आधी लेवल 1चं होतं, लेवल 1वर मी IUI वगैरे करायचो. त्यामध्ये अनेक जोडप्यांना अपत्य प्राप्ती झाली. तर काही परत मी म्हटलं की आपण लेवल 2चं करूया. लेवल 2चं IVF करणं म्हणजे थोडंसं अवघड असतं. लेवल 2ची ट्रीटमेंट देणं म्हणजे त्यासाठी तज्ज्ञ लोक लागतात, तज्ज्ञ लोकांची टीम लागते, नॉलेज लागतं. बऱ्याच गोष्टी दुसऱ्या देशातून, जर्मनीतून, काही USAतून आपण इम्पोर्ट करतो. थोडं अंबेजोगाईच्या ठिकाणी कुरिअर सेवाही नसते, तरी पण आपण तेव्हाही चांगले ती लेवल 2चा IVF केला आणि चांगले रिझल्ट देण्याचा प्रयत्न केला. मी चांगले म्हणजे किती चांगले, तर इंटरनॅशनल लेवलला IVFचे रिझल्ट 30 ते 40% असतात. गुगलवर कुठेही शोधा, कोणत्या काय हरकत नाही, आपल्याला कोणाला सांगायचं नाही, आपलं आपलं काम करायचं, आपल्या लोकांना चांगले रिझल्ट द्यायचा. तर बऱ्याच मला गायनेकोलॉजिस्टनी विचारलं की तुमचा रिझल्ट एवढा कसं काय चांगला? मी त्यांना म्हटलं की बाबा, माझे सगळे पेशंट हे गरीब आहेत, ते कसं तरी सोना विकून, जमीन विकून, काहीतरी करून बाळच पाहिजे आकाशापोटी काहीतरी करून ते IVF एकदाच करू शकतात, डबल करू शकत नाही, कारण त्यांची कंडिशन तेवढी नसतेच तेवढी. तर त्याच्यामुळं मी माझ्या ती बहीण आहे, घरची माझी बहीण आहे, माझी खूप जवळची घरातली मेंबर आहे, असं गृहीत धरून मी तिला पहिल्याच IVFमध्ये कसं सक्सेस राहील त्याचा मी आटोकाट प्रयत्न करत असतो.
आणि पैसे कुणी कमी देऊ, जास्त घेऊ, त्याचा विचार करत नाही. बॅचमध्ये IVF करतो सगळ्या पेशंटला, त्याच्यामुळे चांगलं काम केलं तर माझं चांगलंच नाव होईल. आता गोष्ट म्हणजे हे सगळं करत असताना मला असं वाटलं की IVF level 2चं तर आहे, मी सगळ्यांना ट्रीटमेंट देतो, पण काही जे बोटावर मोजण्याएवढे पेशंट आहेत त्यांना मी ट्रीटमेंट देऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल, काही बायकांची पिशवी एवढी कमकुवत असते, बाळ किती चांगलं बनलं तरी पिशवीत ठेवल्यानंतर पिशवी त्याला दादच देत नाही, बाळाची त्या वाढच होत नाही. फॉर एक्झाम्पल, त्याला ट्युबरक्लॉसिस, TB सारखा आजार झालेला असेल गर्भाशयाला, किंवा एंडोमेट्रिओसिस, अडिनोमायोसिस, काही इन्फेक्शन, काही इटॉलॉजी असते, काही इन्फेक्शन वेगवेगळ्या प्रकारचे, कधी जन्मताच काही पेशंटला व्यंग असतं, बायकॉर्नेट युटरस, हायपोप्लास्टिक युटरस, काही काहींना तर खूप प्रॉब्लेम असतो. असा असतो की MRK syndrome म्हणजे त्यांना गर्भाची पिशवीच नसते, पण त्यांना आई व्हायचं असतं. मग ते आई बनू तर शकत नाही, पण आई व्हायचं असतं. मग काय करायचं? मग ते सोडून द्यायचं का? तर नाही. मी म्हटलं तसं नाही. आपण ज्या बोटावर मोजण्याएवढे ज्या लोकांना, त्यांना पण बाळ राहत नाही, त्यांना पण बाळ द्यायचंच. मग मी काय केलं की इकडं आपल्या मराठवाड्यामध्ये कुठेही सरोगसी सेंटर नाही है ना, लातूर जिल्ह्यात नाही, बीड जिल्ह्यात तर पहिलंच आहे आपलं. एवढं असताना जे जोखमीची प्रक्रिया खूप अवघड आहे, गुंतागुंतीचं, मेडिको लिगली पण खूप महत्त्वाचं आहे. तरी मग आपल्या आता अंबेजोगाई टेस्ट ट्यूब सेंटरमध्येच आणखी त्याचं विस्तारीकरण होऊन त्या ठिकाणी ओव्हा नेस्ट सरोगसी सेंटर आपण चालू केलेलं आहे.
तर उद्घाटक कूपर हॉस्पिटलचे सेवानिवृत्त अधिष्ठाता डॉक्टर गणेश शिंदे यांनी डॉक्टर प्रल्हाद गुरव व त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं कौतुक करत प्रतिकूल परिस्थितीतून आलेला माझा विद्यार्थी पुणे मुंबई सोडून आपल्या मायभूमीत चांगलं काम करतोय याचं कौतुक वाटतंय. शिवाय डॉक्टर गुरव यांनी ग्रामीण माणसाच्या सेवेचं घेतलेलं व्रत पूर्ण होत असल्याचं सांगितलं.
की हे रसायन आहे, ह्याची माती करायची की सोनं करायचं ते तुम्ही ठरवायचं. आणि त्यामुळे आज मी तुमचे आभार मानायला आलोय की तुम्ही खरोखरच या रसायनाचं सोनं केलंय. आपण याला मध्यांतर बोलूया का, कारण ही व्यक्ती काय थांबणार नाही. एक्सलन्स हे त्याच्या प्रत्येक पेशी पेशीमध्ये भरलेलं आहे. पण एक लक्षात घ्या, आपल्याला दिसताना एक व्यक्ती दिसते, पण त्याच्या मागे बरीचशी शक्ती असते, त्याच्या मागे आशीर्वाद असतात, त्याच्या मागे सर्वांची मेहनत असते. प्रत्येक छोटी गोष्ट करणारा देखील त्याला हातभार लावत असतो. प्रल्हाद बरोबर एक लक्ष्मण आहे आणि ते म्हणजे आमचे अजय. आणि ही राम लक्ष्मणाची जोडी अशीच अभेद्य राहणार आहे. आज मी त्यांच्याशी बोलत होतो तर मला प्रश्न पडला, अरे फक्त डिग्री एखाद्या वेळेस नसेल ह्या व्यक्तीकडे, अजयकडे, बाकी तो डॉक्टरच आहे. He knows everything, small little details. आणि प्रल्हादला तयारी करून देणारा हा बरेच वेळेला अजय असतो.
त्यांच्या मिसेसबद्दल काय बोलणार, त्यांच्या पायगुणानेच हे होत आहे. आणि त्यांची ती छान मुलं अपूर्वा आणि अग्रजा, आता त्यांच्यावर थोडीशी जबाबदारी वाढणार आहे, कारण हे पुढे चालवायचं आहे, हे चालणार. हे इतकं ही एक एक ओळख आहे. अंबेजोगाई, बीड जिल्हा तेच नाही, आज मुंबईमधील देखील डॉक्टर प्रल्हादांचा डंका आहे. आज माझ्याकडे अनेक विद्यार्थी आले, सर्वजण प्रल्हाद नाही होऊ शकले. लक्षात आलं? द्रोणाचार्यांनी सर बऱ्याच जणांना शिकवलं, अर्जुन एक झाला, तर प्रल्हाद हे ते व्यक्तिमत्व आहे. तर ही व्यक्तीकरण मनापासून करते, जे समाजापासून समाजासाठी, हे एक आमच्या मेडिकलमध्ये वाक्य आहे, कम्युनिटी टू कम्युनिटी. ते त्यांनी चांगलं जाणलेलं आहे. मला फक्त ईश्वरचरणी एक आता प्रार्थना आहे की ह्या माझ्या मुलाला, माझा मुलगाच आहे तो, त्याला चांगलं आरोग्य लागावं, यश मिळावं आणि त्याच्या हातून जास्तीत जास्त चांगलं काम सतत होऊ दे आणि ते होणार, खात्री आहे. कारण त्यांनी तेव्हा केव्हा, मी तर लोकांना सांगतो की आमचा जो लॉस झाला तो अंबेजोगाई बीडचा गेन आहे. आमचा लॉस झाला जेव्हा ते गेले तिथून सायन हॉस्पिटलमधून, we were at loss. आता काय करायचं? आणि तेव्हा जाणवलं की अरे ही व्यक्ती काय काय करायची. आणि मग थोडंसं तर त्या पद्धतीचे डॉक्टर प्रल्हाद हे सतत he believes in excellence. आणि ते मी तर असं म्हणेन की असं समजायला हरकत नाही, डॉक्टर प्रल्हाद हा इंटरव्हल आहे आणि तुम्ही पाहिलं की इंटरव्हल नंतरचा जो पिक्चर असतो तो जास्त चांगला असतो आणि तो अजून चांगला होणार. Thank you so much.
अध्यक्षीय समारोप करताना ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा म्हणाले की डॉक्टर दत्तात्रय गुरव यांनी अंबाजोगाई तालुक्यात उल्लेखनीय कार्य केलं असून त्यांच्यासारखे समाजभान असणारे डॉक्टर असल्यानं जनसामान्यांना चांगली सुविधा व उपचार मिळत असल्याचं मुंदडा यांनी सांगितलं.
मला वाटतं जीवनामध्ये काहीतरी चॅलेंजिंग वर्क करणं आणि मला वाटतं ते चॅलेंजिंग वर्क हातात घेऊन त्याला यशस्वी करणं, मला वाटतं ही फार मोठी गोष्ट आहे. माझा आणि डॉक्टर साहेबांच्या वडिलांचा गेली 20-25 वर्षाचा संबंध आहे. मला वाटतं त्यांना आज निश्चितपणानं खूप मोठा आनंद झाला असेल की माझ्या मुलानं विश्व घडवलं. मला वाटतं ही जी मला वाटतं आनंद त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या डोळ्यामध्ये आहे. मला वाटतं ह्यापेक्षा डॉक्टर साहेब तुम्हाला आशीर्वाद कोणते पाहिजेत? कारण वडिलांना हे दिवस बघायला मिळणं हे दुःख झालं. एक गोष्ट दुःख झालं की एक वर्ष झालं डॉक्टर साहेबांच्या आई गेल्या, पण तो त्यांनाही निश्चितपणानं जिथं ते आहे तिथून आनंद वाटत असेल की माझ्या मुलाने घडवत राहिला, घडवत राहिला आणि घडवत राहिला.
या प्रसंगी डॉक्टर शालिनीताई कराड, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, हरिभक्त परायण केशव महाराज गीते सासुरेकर यांनीही मनोगत व्यक्त करून डॉक्टर गुरव यांना शुभेच्छा दिल्या. उद्घाटन कार्यक्रमानंतर पुणे येथील शोभा कुलकर्णी निर्मित स्वर आराधना प्रस्तुत स्त्री जन्माची कहाणी सांगणारा संकल्पनात्मक शो सादर करण्यात आला, ज्यामध्ये महिला भगिनींचं सुख दुःख व प्रसंग आणि विदारक स्थितीवर भाष्य करणारा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, ज्यामध्ये मराठी व हिंदी चित्रपटातील दर्जेदार गीतं सादर करण्यात आली. या कार्यक्रमासाठी महिला व पुरुष मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मोठ्या हर्षोल्लासात आणि जल्लोषात हा उद्घाटन सोहळा पार पडला. अत्यंत उंचीचा आणि देखणा असा कार्यक्रम या प्रसंगी संपन्न झाला. अंबाजोगाईच्या इतिहासात एवढा दर्जेदार व नेटकेपणा असलेला कार्यक्रम म्हणून याचा उल्लेख केला गेला. डॉक्टर प्रल्हाद गुरव व डॉक्टर सौ रेखाताई प्रल्हाद गुरव यांचं अनेकांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. जवळपास 4 तासाच्या कार्यक्रमात प्रत्येक श्रोता हा खुर्चीवर खिळून बसला होता. कार्यक्रमानंतर अनेकांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. प्रिया, गाजगाजयात मी बुडाले रे, तुला छळून मी जळून गेले रे. ये साजना, ये साजना. होणार जे ते कसं दिसेल ग? मुलगा असेल तो की मुलगी असेल ग?
नया कोई गुल खिलाएगी, नया कोई गुल खिलाएगी कभी.
तिचा त्याच्या आतुरते करते आणि अर्थातच मग त्याच्यासाठी तयारी होती.
सर, इकडून या एक.
त्या अनुबंधाला साथ देण्यासाठी दिसते, कारण संध्याकाळचा सूर्य.
हा, समोर बघा.
अभिनेत्री स्वाती धोपटे नृत्य सादर करण्यासाठी येते आहे.
एवढं वा. समोर बघा सर, समोर.
नाही सर.
ते ह्यांना घेऊ द्या बरं. सरका सरका तुम्ही पलीकडे. या पुढे. काय पद्धत असते की मामा, तसं नसतंय राव. हा, समोर. अरे, त्यांचा होऊ द्या. आला का नाही? एक मिनिट, समोर बघा. अरे, लय वास आहे. सरला म्हणायचं माझ्याकडे बघा, मॅडम. समोर बघा. मॅडम, इकडे बघा समोर. मॅडम, इकडे बघा समोर. समोर बघा. भाऊजीला एंट्री नाही. समोर बघा.
7-8 हजार
होय.